हा, बोल. काय सांगाल, काय झालं, तुम्ही कशासाठी इथं आलेला आहे?
एक तर आत्ता आपल्या सातारा शहरातल्या पोलीस लाईनीमध्ये त्या ठिकाणी मागचे दोन तीन तासापासून हा मोकाट बैल आहे, जनावर आहे, तर हे उधळलेलं आहे आणि त्याला रेबीज झालाय असं ही जी आपली संस्था आहे, सामाजिक संस्था जी प्राण्यांवरती काम करते, मोकाट प्राण्यांवरती आणि त्यांची काळजी घेणं, त्यांच्यावर उपचार करणं ह्याच्यासाठी ते काम करत असतात. त्यांना इथल्या नागरिकांनी बोलवून तो पिसाळलेला बैल आहे, त्याला काहीतरी तज्ज्ञांनी सांगितल्यानुसार कुत्रं चावलंय आणि त्याला रेबीज झालाय. आता त्याला शांत करणं गरजेचं आहे, कारण तो उधळतोय सगळीकडं, काही मुलांना पोलीस लाईन इथल्या जखमी केलंय. आणि हे असताना नगरपालिकेचा जो आरोग्य विभाग आहे त्याचे अधिकारी येऊन जबाबदारी घेत नाहीयेत, संबंधित संस्थेला सहकार्य करत नाही जे उपचार करतायत, पोलीस यामध्ये लक्ष घालत नाहीयेत. यामध्ये शहर पोलीस ठाण्याच्या पी आयला पण फोन केला, पत्रकारांनी केला, तर ते त्याचं गांभीर्य दाखवत नाहीत. मग ह्या मोकाट जनावराचं, पिसाळलेल्या जनावरावर उपचार झाला पाहिजे का नाही याबाबत कोणच काय बोलायला तयार नाहीये. आणि मग अशा मोकाट जनावरांची जबाबदारी आरोग्य विभागाच्या, नगरपालिकेची आणि संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्याची असताना ते टाळाटाळ करतायत, इथं येऊन टाळाटाळ करतायत. म्हणजे अंग झटकायची कामं जर अधिकारी करत असतील तर मग सातारकरांनी ह्यांच्यावरती काय भरोसा ठेवून सुरक्षिततेसाठी म्हणजे काळजी घेतात असं समजायचं. आणि ह्या बैलाला जर आता सोडलं तर हा कुठं उधळेल आणि किती नागरिकांना, किती लोकांना तो जखमी करेल याचा काही भरोसा नाही. त्यामुळे सातारा नगरपालिकेचे अधिकारी इथं आले तर राठोड साहेब त्यांनी तत्काळ याबाबत निर्णय घ्यावा बापट साहेबांशी बोलून, आणि ज्या संबंधित संस्था यामध्ये लक्ष घालून काम करते त्या बैलाला उपचार करण्याचं त्यांना त्यांनी कन्सर्न द्यावं, हे नागरिकांचं इथलं म्हणणं आहे, पण ते करत नाहीयेत.
पोलिसांचं काय म्हणणं झालं? इथं पोलीस पण आलेले होते.
पोलीस म्हणतायत की आम्हाला लेखी लागेल, तुम्ही बैलावर जे काय करणार आहे त्याच्या संदर्भात. आता ते संस्था म्हणतायत की आम्ही लेखी देऊ शकत नाही, पण आम्ही संबंधित संस्था जी इथली आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिकेचा आरोग्य विभागाची जबाबदारी आहे, त्यांनी आम्हाला जर लेखी दिलं तर मग आम्ही तुम्हाला देऊ. पण नगरपालिकेचे अधिकारी टाळाटाळ करतायत आणि इथं येऊन प्रत्यक्षदर्शी असून ते टाळाटाळ करताय. ह्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती सातारा शहरामध्ये दुसरी कुठली असू शकते? म्हणजे किती आरोग्याचा प्रश्न गंभीर. सातारा नगरपालिकेच्या दालनात आंदोलन केलं होतं की इथली पिसाळलेली कुत्री, मोकाट कुत्री, भटकी कुत्रे जे आहेत त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, त्यांना उपचार, रेबीजचं इंजेक्शन, निर्बीजीकरण झालं पाहिजे. पण नगरपालिकेचे बापट साहेब प्रशासन अधिकारी टाळाटाळ करतायत, अंग झटकतायत आणि अक्षरशः म्हणजे फक्त ह्यामध्ये वेळकाढूपणा चाललेला आहे अधिकाऱ्यांचा.